हाय, नमस्कार, कशा आहात? आपण का दोन तीन दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, तर मग मला वाटलं असेल काय व्हिडिओ नाही किंवा काय. पण माझा अचानक फोनच बंद झाला. फोन बंद झाला. दोन तीन दिवस सगळी तयारी केलेली, व्हिडिओ वगैरे सगळं बनवलं वगैरे, आणि अचानक रात्री एक व्हिडिओ आपली टाकली माझ्या मुली नातीच्या बड्डेची. आणि त्याच रात्री बाजूला मो मोबाईल ठेवला आणि सकाळी मी उठली, नातीचं बड्डे होता म्हणून विश करायला, तर फोनच बंद झाला. मग आता काय करणार, किती काय काय केलं, दोन तीन दिवस फोनच नाही. आणि मग आपल्याला वाटतं ना थोडंसं डाऊन होतो आपण, अरे बापरे मी एवढी तयारी केली आणि माझा फोन बंद झाला. ठीक आहे, फोन बंद झाला तरीही काही प्रॉब्लेम नाही. बरं, मी तयारी केल्या होता दोन तीन रेसिपी, म्हणजे मला आता घरगुती मग माझी तर रेसिपी तुम्हाला माहिती आहे मी कशा रेसिपी करते ती, त्यामुळे असं चांगलं चांगलं दोन तीन असं करून ठेवल्या. आणि अचानक फोन बंद पडला तर पडलाच, पूर्ण डेटा उडवून उडून गेला माझ्या फोनचा, पूर्ण डेटा. म्हणजे जेवढी मी सगळी तयारी केली वगैरे, आता मला वाईट वाटतं ॲक्च्युली, मला दोन दिवस कसं तरी होत होतं, कारण आता माझं हे टायमिंग ठरलेलं होतं ना की या टायमाला आपण व्हिडिओ बोलतो, या टायमाला मी एडिट करते, म्हणजे एक टाईमपास माझं होत होता. दोन तीन दिवस काही नाही, मी शांत होती. आणि मग आता पण मनच होत नव्हतं, कारण खूप चांगला तो एक दोन रेसिपी माझ्या गेल्या केलेल्या. म्हणून आज मी तुम्ही माझा जो व्हिडिओ बघित बघाल तर तुम्हाला वाटेल की खरोखर मला म म्हणजे हौस आहे काम करायची, हौस आहे करायचं, पण एक मन दुखलं जातं किंवा काय होतं ना, तसं झालं माझं. आणि मला म्हणजे मुलांनी मुद्दामून घाबरवली पण, तुझं यूट्यूब पण गेलं, हे गेलं, मग मी आणखी डाऊन <laughs> डाऊन झाली मी. मग मी म्हणून चला, मुलांनी माझं काल केलं नीट फोन, आज मी टाकले रेसिपी, बघा तुम्हाला आवडते का. साधीच टाकायला, कारण अब काही मी बोलू म्हणजे काय समजत नाही काय बोलायला, तरी पण म्हटलं तुम्हाला समजू द्या की मी का नाही तुम्हाला व्हिडिओ टाकला दोन तीन दिवस, का नाही, काही अडचण असेल तर आपण नाही अशा टाकत, पण मी केल्या होत्या व्हिडिओ करूनसुद्धा माझ्या त्या ॲक्च्युली <laughs> एवढं म मस्त केलं आणि गेला सगळं माझं. म्हटलं जाऊया बनवूया, पण काहीतरी असेल पुढे, म्हणून आता मी टाकते आज व्हिडिओ, बघा तुम्हाला आवडले तर. आणि थोडंसं मला सॉरी पण बोलते मी, कारण मी दोन तीन दिवस खरोखर टाकायला भेटला नाही मला रेसिपी. ज्या मला काय साध्या सोप्या येतात त्या मी आपली टाकते. माझा एक विरंगुळा होतो म्हणून मी आपल्या त्या व्हिडिओ टाकायला लागली यूट्यूबवरती. म्हटलं चला माझा दिवस जातो त्याच्या, कारण आता काय झालं आहे, पहिलं आपण घरी काम करायचो, काय करायचो, त्याच्यात आपलं टाईमपास निघून जायचं. आता मुलांनी सगळ्याला बाई ठेवलं, त्यामुळे माझा आवडतं छंद जेवण बनवणं, असे घरा घरघात घरातलेच कामं आवडतात. मी हा छंद जोपासण्याचा प्रयत्न करते, त्यातून जर तुम्हाला माझी साथ दिली तर बरं होईल.
आणि एवढं बोलून माझी तर पुढची तुम्ही रेसिपी बघा. Thank you. हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर फ्लावरच्या भाजी मी आपले हळद आणि मीठ टाकून उकळून घेतलेली आहे. हे बघा, बारीक किडी वगैरे असतात ना त्याच्यामध्ये कधी कधी ते मरतात किंवा निघून जातात. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे, आपण त्यात थोडंसं आपण तेल ओतून घेऊया. जेवढं तुम्हाला लागतं, काही ना कमी लागतं तेल, काही ना व्यवस्थित लागतं. आपण तेल ओतून घेतलं आहे कढईत. आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे. तेलामध्ये राई टाकूया आपण. राई व्यवस्थित तडतडली, मग आवाज येतो. आता हिंग टाकायचं. हिंग टाकून झालं आपण कांदा परतून घेऊया. त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. वरती थोडं वेळ झाकण ठेवायचं, त्याच्यावर आपला कांदा लगेच शिजून जातो. गॅस बारीक ठेवा तुम्ही. मोठा गॅस गॅस करून आपण त्यात कांदा आपला परतून जाईल. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. असं झाकण ठेवलं आहे आपण. फक्त एक दोन मिनटांमध्ये येऊन एक दोनदा आपण परतून घेऊया त्याला. झाकण उघडून बघूया. बरोबर तीन मिनटं झालीत आपल्या कांद्याला. कांदा व्यवस्थित, कांद्याचा कलर आपला बदललेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. त्यालाही व्यवस्थित परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण टमॅटो टाकणार आहोत. एक का टमॅटो घेतला आहे मी, दोन कांदे आणि एक टमॅटो घेतला आहे. त्यालाही असंच परतून झाकण ठेवूया आपण. काही मिनटासाठी आपण असं झाकण ठेवूया. आपण झाकण काढूया.
व्यवस्थित कांदा आपला शिजलेला आहे, टॅमॅटो पण आपलं शिजलेलं आहे, थोडंसं ते पण आपल्या भाजीबरोबर शिजून जाईल. आता इकडे मी मसाला घेतला आहे, आपला साठवण साठवणीतला मसाला, थोडासा मिरची पावडर घेते कलर येण्यासाठी, आणि आता ते आपण टाकून घेऊया. थोडीशी धनिया पावडर, तर व्यवस्थित परतून घेतलं आपण. त्याच्यात थोडा वेळ परत काही मिनिट सेकंदासाठी आपण झाकण ठेवू, म्हणजे मसाले व्यवस्थित आपले लागून जातील. आपण झाकण उघडून बघूया. मसाला पण व्यवस्थित झाले. आता याच्यामध्ये आपण फ्लावर जो उकळून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. आणि याच्यावरती शक्यतो गरम पाणी टाका. गरम पाणी टाकल्याने ते भाजी पण लगेच शिजते, कारण फ्लावर ना पटकन शिजत नाही. त्याच्यावरती झाकण ठेवूया थोडा वेळ. आपण आपलं झाकण काढून घ्या. व्यवस्थित वाफ आलेली आहे बघ, मस्त वाफ पण येऊन गेली, भाजी पण व्यवस्थित परतून झाली भाजी. तर याच्यामध्ये ना मी बघा बटाटा टाकणार आहे. छान लागतं बटाटा आपल्या भा फ्लावरच्या भाजीमध्ये बटाटा छान लागतो. असाही बटाटा मला आवडतो. आणि याच्यात आपण आता गरम पाणी ओतणार आहोत. साधारण एक कप असा होता. त्यावरती आपण झाकण ठेवूया. पाच मिनिटांनी आपण हे उघडून बघूया. मध्ये मध्ये उघडून बघा जर भाजी लागली की खाली लागली असेल तर.
झाकण ठेवलं, गॅस बारीक आहे आपला. व्यवस्थित गरम पाणी टाकल्यामुळे ती पटकन भाजी आपली शिजून जाईल. आपण भाजीवरचं झाकण थोडं काढून बघूया. थोडंसं परतवून भाजी शिजली का बघूया आपण. भाजी शिजत आली, ऑलमोस्ट शिजलेलीच आहे ती. आता याला चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आपण उकडताना थोडं टाकलं होतं मीठ, म्हणून थोडंसं आता कमीच टाकायचं. त्याच्यानंतर हे थोडंसं आपलं गरम मसाला आहे आणि थोडंसं म्हणजे एक एक चमचाच आहे, छोटा चमचा आपला असतो ना त्याच्याने, आणि त्यात थोडंसं पावभाजी मसाला घेतला आहे मी. आणि थोडंसं आपलं गूळ मावाला. करून बघा भाजी, तुम्हालाही नक्की आवडेल, छान होते ही भाजी. परत आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवूया. गरमागरम आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.